तुम्हाला सांगतो, राजाराम बापू पाटील आणि वसंतराव दादा पाटील एकत्रित वर चहा घेत असतील आणि वरून म्हणत असतील, काय वेडे झालेले आहेत आपण, आपल्यात कधीच मतभेद नव्हते आणि आपण एकमेकाला सांभाळूनच राजकारण केलं, हे त्यांना वर सांग. आणि माझे वडील गेल्यानंतर वसंतरावदादांनी मला हेच सांगितलेलं आहे. आज जुन्या गोष्टी काढण्यापेक्षा नव्यानं आपण एखादी उमेदवारी मागतोय, सुरुवात करतोय, पुढं जातोय, तर लोकांना नवी पिढी आली आहे. इथल्या किती लोकांनी, त्या दोन श्रेष्ठ नेते होते दोघंही, पण इथल्या किती लोकांनी त्यांना बघितले, फार कमी. आता नवीन पिढी आलेली आहे, नवं राजकारण आहे, नव्या पद्धती आहेत, टेक्नॉलॉजी नवीन आलेली आहे, लोकांचा ॲप्रोच बदललेला आहे, लोकांना जनसेवा जी अपेक्षित आहे ती सेवा करणं गरजेचं आहे, लोकांशी संपर्क ठेवणं, आपली विश्वासार्हता जपणं आणि विधायक कामाला प्रचंड ताकदीनं काम करणं हे आज महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सांगली जिल्ह्यातल्या जनतेला अपेक्षित आहे. मागं काय होतं, 40 वर्षापूर्वी काय होतं आणि 50 वर्षापूर्वी काय होतं, हे काढणं जनतेला अपेक्षितच नाही आहे. जनतेला अपेक्षित आहे आज प्रश्न कुठले सुटले आहेत, आपले प्रश्न कुठले सुटले आहेत, म्हैसाळ योजना पुढं पूर्ण कशी करायची, टेंभू योजनेचा 6वा टप्पा पूर्ण कसा करायचा, या जिल्ह्यात उद्योग कसे आणायचे, सांगली महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाडमध्ये आणखीन काय नवीन चांगल्या गोष्टी करता येतील, हे लोकांना अपेक्षित आहे आणि त्यावर बोललं पाहिजे. इतिहासावर बोलून भविष्याच्याकडं लक्ष जात नाही आणि भविष्य योग्य दिसत नसलं तर माणसं मागे येत नाही. एक म्हणजे माझ्याबद्दल बराच अपप्रचार या जिल्ह्यात काही लोकांनी सोशल मीडियावरून केलेला आहे. मी महाविकास आघाडी सगळे एकत्रित यावेत म्हणून सुरुवातीपासून मी प्रयत्नशील असणारा एक कार्यकर्ता आहे. आम्ही एकत्रित बसलो तेव्हा जागा वाटप झालं, जागा वाटपात मतमतांतर होती. डॉक्टर प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर चर्चा झाली, अनेक बैठका झाल्या अशा, त्यामुळं मतमतांतरही चर्चेत होऊ शकतात. आता त्या बैठकीत मी काय म्हटलं, मग मी असंच बोललो, मग मी तसंच बोललो, ही राज्यस्तरावर जाऊन काम करण्याची पद्धत नाही. मला स्पष्टीकरण मी तुम्हाला द्यायला लागलो तर सगळ्यांनाच लक्षात येईल की जयंत पाटलांनी किती चांगली भूमिका घेतली. आता त्या बाबतीत सोशल मीडियावर मलाच काही गोष्टीत जबाबदार धरणं, मग ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाच्या प्रमुखांनी देखील त्यांनी जबाबदार धरलं पाहिजे. माझा काय संबंध आहे, माझा काय संबंध आहे? मी उलट मदत करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामुळं मी कुठंही कुठला एकही माणूस दाखवा, मी संबंधित या जिल्ह्यात योग्य लढत व्हावी हा प्रयत्न माझा आजही आहे आणि कायम राहणार.
आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही काही लोकांच्या आसपासची लोकं या जुन्या इतिहासाला उजाळा देण्याचा प्रयत्न करतायत. भविष्याकडे बघून काम केलं तर राजकीय भविष्य चांगलं असतं आणि याच्यात आपल्याला चांगलं काम करत असताना सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. मला या ठिकाणी या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जेवढी ताकद एक होईल ती पाहिजेच ना. मी कशाला ताकदीचं अधपतन होण्याचा संधी देऊ. त्यामुळं मला हात बांधलेले आहेत की मी आज जे बोललो आहे ते बाहेर येऊन सांगणं हे योग्य नाही. ही काही जिल्हा परिषदेच्या तिकीट वाटपाची मिटिंग नव्हती. त्यामुळे राज्यस्तरावर जो निर्णय झाला तो मान्य करायला पाहिजे. आपल्याला सामंजस्याने पुढे गेलो तर जिल्ह्यातल्या विकासाच्या अनेक प्रश्नांना आपल्याला दिशा देता येईल आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. पण एक तुम्हा सगळ्यांना सांगतो की या संबंधात ज्या वावड्या उठवतात त्या सगळ्या लोकांनी आधी आत्मचिंतन केलं पाहिजे की ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाने काय भूमिका घेतली आणि त्या पक्षाची जी काही भूमिका असेल त्यात मध्यस्थ करण्याचा प्रयत्न मी आणि खुद्द पवारसाहेबांच्यापर्यंत सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता निर्णय झालेला आहे. निर्णय एकदा झाल्यानंतर आपल्याला हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि त्यासाठी वेगळी भूमिका कुणी न करता आपण एकास एक लढत कशी होईल हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं.